अरे,
त्यांची मस्त. Friends, once again welcome back to our channel. So आज आम्ही संध्याकाळचा ब्लॉग चालू केला आहे. संध्याकाळ नाही बोलू शकत, रात्रीचा चालू केला आहे. तर आजच्या दिवशी तुम्ही ह्याच्या आधीचा ब्लॉग नक्कीच बघितला असेल. सकाळी समायराचं ॲन्युअल डे फंक्शन होतं. सो तो ब्लॉग आपण केलेला, हो की नाही? समायराने डान्स केलेला. फॅन्सी ड्रेसमध्ये थोडी ती घाबरली, बट एनिवेज लहान आहे तर इट्स. आणि तो एम- सगळ्यात महत्त्वाचा तिचा फर्स्ट ॲन्युअल फंक्शन होता. तर वी आर हॅपी की तिने एवढं छान परफॉर्म केलं स्टेजवर जाऊन सगळ्यांसमोर. So we are satisfied with that only.
काकीने हे नाव लिहिलं होतं.
हां, तर अ, आता आम्ही चाललो आहोत डिनरसाठी. फॅमिली, दीदी, जीजू, श्रियान, श्रीदा, अ, ते चौघं पण तिकडनं येतात. सो आता आम्ही निघणार आहोत. ती लोकं तिकडनं निघाली आहेत, बट त्यांना यायला थोडा टाईम लागतो because ते लोक खारघरवरनं येतात. तर आम्ही एका पॉईंटला भेटणार आहोत आणि मग तिथून डिनरला चाललो. तर आजचं डिनर स्पेशल काय आहे समायरा? कशासाठी चाललोय डिनरला? समायराला पण नाही माहिती आहे. सो उद्या मम्मींचा बड्डे आहे.
मला माहिती आहे.
का का चाललोय?
आजीचा बर्थडे.
आजीचा बर्थडे, तर म्हणून चाललोय आम्ही डिनरसाठी. तर तुम्ही पण आमच्यासोबत कंटिन्यू करत राहा. बघा आम्ही कुठे कसे चाललोय, दाखवते तुम्हाला कुठल्या लोकेशनला चाललोय आणि कसा सेलिब्रेट करतोय मम्मींचा बर्थडे. So stay tune. मी निघालोय आता घरातून. चला, आला. य य. सो आम्ही आता डिनरला आलोय. थोडा प्लॅनमध्ये आमच्या चेंज झालंय लोकेशन आणि स्पॉट दोन्ही. तर आता जे जवळ भेटलं तिथे आम्ही आलोय, because already आम्ही लेट झालोय. आणि आहे श्रीदा. श्रीदा, श्रीदा, से हाय. हाय हाय. आणि या दोघांचं इथे काय चाललंय बघा. पॉज.
अम्मा.
काय ग?
मध्ये बसायचं.
हा, ये. दे दो, आप दे दो.
डिनर तर झालाय झटपट पटापट, कारण टाइम नव्हता. आणि आता आम्ही चाललो आहोत कुठे?
टाइम नव्हता ना, हे फुल झालं.
आता कुठे चाललो आपण? केक कटिंग करायला आजीचा ना. अह आणि आजी त्या गाडीत गेलेत आता दीदींच्या. त्यांना नाही माहिती आम्ही केक वगैरे घेऊन येतोय. आता आम्ही केक शोधतोय इथे.
तिथे आहे ना ते ब्रह्मा बोलले ते.
चालू तर आहे, बघू. आणि इथे मागे यांची मस्ती चालली आहे दोघांची.
जा.
सो इथे थिओब्रह्मा हाफ बंद आहे. मी ट्राय करते if he opens. Theobrahma तर नाही भेटलात मला. इथे एक सेलोरचं शॉप मिळालं फॉर केक, तर इथे मी केक घेते. आम्ही मरीन्सला पोचलो आहोत. इथे फुल आहे, दोघांची मस्ती चालली आहे.
ये जास्ती लांब पळू नका.
हे.
हे जा रे,
<laughs>
हे बघा,
श्रीदाचा स्लीपिंग टाइम झालाय. इथे बघ.
जा बस जा.
Happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you. बाबू भरव भरव भरव, ती चेरी भरव. अरे ते तिला दे, तिला ते वाईट काढून दे.
ही एक तो नाही करणार तर ती पण नाही करणार.
हा भरव, आजीला भरव.
दुसरी भरव चेरी.
त्यांची मस्ती किती चालली आहे बघा. सो असं छोटस स्वीट आमचं सेलिब्रेशन केलं आम्ही बड्डेचं आणि आता आम्ही सगळे निघतोय घरी जायला. बाय समायरा, श्रियांना बाय करायचंय. बाय करा, बाय.
चला चला.
तुम्ही कुठे बाय?
हो चला.
ए श्रियांना बाय कर, बाय कर.
आता झाला, आता आमचा उद्या
आता आमचा चेहरा पडलाय. बाय कर, बाय कर. आता कधी नेक्स्ट टाइम?
घरी आता घरी.
आता रात्रीच्या सेलिब्रेशन नंतर आता आज परत एक छोटंसं घरच्या घरी केक कटिंग करून सेलिब्रेशन ओपन. समायरा, समायरा, हे घे, हे दे, हे दे, उठ, ये लवकर, दे दे, जा, दे लवकर. असं पुढे जा, तिकडे जा, असं असं अशी, अरे अशी जा ना,
तिकडे जा, तिकडे साईडला जा. अरे नीट या.
लाजते किती. नाही, त्यांना दे दोघांना,
त्यांना
ह्यांना दे दोघांना. जुली जा, जा आता. चलो.
व्हिडिओ काढतो.
नाही, मी घेते ना. One two Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you. Clap करा, क्लॅप करा. Johncy, happy birthday, happy birthday. हा, त्याला भरव जॉनीला. जा जुली. ती नाही, हा खातो.
पण खाते नाही बोलते.
जॉन्सी क्या खा रहा है?
काय?
तिला नाही आवडत. पकड. सो काल सो कालपासून आजपर्यंतचा असा होता हा बर्थडे सेलिब्रेशनचा व्लॉग. तुम्ही बघितलाच असेल, कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आता आपण भेटूया आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then stay tune. Julie कुठे? Julie say bye bye. Johncy say bye bye. आता आमच्या जॉनीचा पण बर्थडे येणार आहे लवकरच, आहे ना जॉनी? लवकरच जॉनीचा पण बर्थडे येणार आहे. Madam yo yo <laughs> Johnny the hero. जॉनीच्या बर्थडेचा ब्लॉग पण येईल नक्कीच लवकरच मार्चमध्ये. सो हा ब्लॉग इथेच एंड करते आणि आपण भेटू आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then stay tune.
<laughs> काय काय.